मम्मी, मी संडेला ट्रेकला चाललोय. बोल काहीतरी. तर नमस्कार, कसे आहेत सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. I hope तुम्हाला मलंगगडचा ब्लॉग माझा आवडला असेल आणि त्यासाठीच मी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. ब्लॉगचं टायटल तुम्हाला बघून कळालंच असेल मी कुठे जातो आहे, पण ही एक प्री शूट आहे जी की मी तयारीची दाखवणार आहे. मी तयारी इन the केस मी काय काय गिअर्स कॅरी करतो माझ्यासोबत आणि काय काय गरजेचं असतं ट्रेकबरोबर. तर हा एक गिम्बल आहे, मी कॅरी करतो मोस्टली माझे सिनेमॅटिक शॉट्स काढण्यासाठी. हा एक ट्रायपोड आहे जो की आता मी लावला नाही आहे फोनला, जो ब्लॉगिंग करताना मी यूज करतो. आणि दुसरं म्हणजे अजून एक ट्रायपोड आहे जो की मी टाईमलॅप्स यूज करण्यासाठी करतो. हा स्टेडी टाईप ट्रायपोड आहे, मी जो जिकडे लावतो तिथून मग एक चांगले टाईमलॅप्स येतात. आणि आयफोन असला तर स्टोरेजची खूप कॅपॅसिटीचा इश्यू येतो, म्हणून मी एक हा पोर्टेबल बोलू शकता तुम्ही, वन ट्वेंटी एट जी बीची स्टोरेज आहे जे की हर टाईपनी कनेक्टेड आहे. तुम्ही पी सीला पण कनेक्ट शकता, साध्या मग आपल्या अँड्रॉइडला पण करू शकता आणि याच्यातून आयफोनला पण करू शकता. मग जे काय मी स्टोरेज डेटा घेतो तो ह्यातून पोर्टेबली मी without any help of laptop. मागची जी फ्रेम बघितली असेल त्याच्यानंतर आता खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, ती लवकर तुम्हाला सांगतो. आणि ब्लॉगला जी कंटिन्यू सुरुवात होती माझी अर्धा वेळ राहिली ती सुरुवात करतो. जो मागच्या फ्रेममध्ये मी जाणार होतो त्या ठिकाणी ती कॅन्सल झाली, कारण की तिकडे ऑरेंज अलर्ट आला होता आणि मग तो जो ग्रुप ज्याच्याबरोबर मी जाणार होतो तो म्हणाला की नको, आपण नेक्स्ट टायमाला जाऊया, कारण की खूप रिस्क फॅक्टर आहे आणि खूप सर्व जणं पण होती जी की बिगिनर होती. तो जो पोस्टपोन झाला. आणि त्यानंतर मी आता लकीली जो मी मलंगगड गेला होता त्याच्या आधी माझा प्लान होता मी माहुलीगड करणार आणि असं डिसाईड झालं की माहुलीगड करायचा प्लस प्लान बी आमचा असा आहे की कोंडेश्वर पण करणार आहोत. तर डिसाईड मी अजून केलं नाही आहे की माझे मित्र म्हणजे त्यात कॉमन म्हणजे राहिलेला अमोल अमोल अजून कॉमन आहे माझ्यात आणि तो त्यालाच ॲक्च्युली ओढ लागलेली आहे की ट्रेकला जावा माझ्याबरोबर येतोय म्हणून. दुसरा म्हणजे प्रशांत नवले आहे जो की माझ्या कॉलेज चा फ्रेंड फ्रेंड आहे आणि त्याच्यासोबत त्याचे दोन जण आहेत जे की मी फर्स्ट टाईम भेटणार आहेत. तो I guess ते माझ्या ब्लॉगमध्ये येतील, तुम्हाला पण हाय बाय करतील. माहुलीगड पण चालू आहे ह्याची इन्फॉर्मेशन घेतलेली आहे, माझ्या मित्राचे पण घ्या जाऊन ते, तर तो पण मला एक करायचाच होता. तो लकीली बघू आता दोघांपैकी कुठला तरी एक गड किंवा वॉटरफॉल आज होईल, म्हणजे उद्या होईल आणि त्याची जी काही मजा असेल अमोलसोबत, प्रशांतसोबत आणि जे दोन फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत पण ते आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करू. आणि येस, जर तुम्हाला व्लॉग आवडेल तर तुम्ही पुढे अजून व्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब तर करा, जे लाल बटन दिलेलं आहे, आणि लाईक जरूर करा, कारण की मला हे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटतं आणि एक मेमरी बनते. आणि you know what, I don't make vlogs, I make memory.
ऑर्गनायझर आहेत आपले, सगळं अरेंजमेंट करणार आणि झोपून घेणार.
काय नाही, ऑर्गनायझर लेट आलाय.
जर हा ती ट्रेन सुटली असती ना, याला बरोबर काशी गेली असती याची.
हा हा
आणि मी सगळं सांगतोय, ही ट्रेन पकडा, ती ट्रेन पकडा.
रात्री साडेबाराला मेसेज करतो, बोलतो सगळ्यांनी लवकर उठा, आणि हा येतोय सात अकराला.
लवकर उठा.
ट्रेन बरोबर टायमाला आलो.
मग साताऱ्याची ट्रेन होती, मग ट्रेनला तेव्हाच येणार ना सगळं. मग ऑन टाइम असलं पाहिजे सगळ्यांनी, बरोबर आहे ना? काय
गप्पस.
आता माणगावला उतरलोय, आसनगाववरून ते रिक्षा पकडले. हा प्रशांत माझा कॉलेज फ्रेंड डिग्रीचा, ते मेरा लंगोटी यार अमोल, जो माझ्या कॉमन बोलतो ना, कॉमन सेक्रेटरी असतो हा.
हाय.
आणि आमचा म्युच्युअल फ्रेंड फेसबुकचा, <laughs> त्याचं नाव काय, हिमांशू ना, हिमांशू हा याचा फ्रेंड आहे ऑफिसचा.
मी
तर आता इथून आम्ही पकडलेला आहे रिक्षा. रिक्षावरून दहा किलोमीटर आहे, दहा किलोमीटरचा प्रवास. बेसला जाऊ आम्ही माहुली ट्रेक, माहुलीगडाच्या ट्रेकच्या. तिथून काय, हा पंचवीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर आहे, पंचवीस मिनिटं, हा पंचवीस मिनिटं आहेत.
पंचवीस मिनिट, पंचवीस मिनिटं आहे.
तर आज माहुलीगड करतोय आणि बघू तिकडे काहीतरी खाऊ वगैरे. आणि मग बेस, जेव्हा मी बेसला पोहोचेल तिथून सुरुवात करतो ना, खाना बिना काहीतरी खातो, तेव्हा भेटतो. सिनेमॅटिक सीन करतो. तर आता आम्ही <clears throat> आलो आहोत, पोचलो माहुलीगडाच्या बेसला. दिसते तुम्हाला खालीच. नाश्ता वगैरे केलेला आहे सगळ्यांनी, फोटो वगैरे सेशन करतायत हळूहळू. आणि मी हे लावलेलं आहे गाईड जे, हा तुम्हाला जर सांगायला झालं तर इकडे जर मागे एक हादसा झाला होता, माणूस मेला होता, म्हणून मध्येच ब मंद पण होता, त्यामुळे आमचा पण ट्रेक केला नव्हता पूर्ण आम्ही. आणि म्हणूनच आता त्यांनी कंपल्सरी केली की तुम्हाला गाईड कंपल्सरी घ्यावा लागेल. जर पूर्ण तुम्ही टोकापर्यंत जाता तर तुम्ही तुमचे हजार रुपये, आणि जर तुम्ही गेट किंवा मिडल ऑफ the टा टाईमपर्यंत जाता तर तुम्ही तीनशे रुपये. पण बार्गेन होतं असं काही नाही, पण ते ऑन ऑफिशियली नाही आहे, पण ते सेफ्टीसाठी की पोलीस वगैरे नको यावं म्हणून, म्हणून त्यासाठी त्यांनी गाईड कंपल्सरी केलं आहे. मग गाईड तुम्ही जर येताय तर तुम्ही एका क्वांटिटीमध्ये जर असेल तर तुम्हाला गाईड परवडून जाईल. आणि ही एक इन्फॉर्मेशन आहे.
तर ऑफिशियली आता सुरुवात झाली आहे. आम्ही ट्रेकच्या पायथ्याची सीडी चढलो आहे आणि माणसं आहेत तशी थोडीफार, म्हणजे जी पंधरा ऑगस्ट लॉंग विकेंड भेटला आहे त्या बेसिसवरती आज प्लॅन केला आहे लोकांनी. आणि पुढे माणसं, मी सगळ्यात लास्ट आहे, बाकी सगळे पुढे आहेत, हळूहळू चढत आहेत, स्क्वॉट्स मारतात.
स्पॉट मारतो.
आणि हां, लिटरली स्टार्टिंगपासूनच जराशी मेहनत आहे, पण ठीक आहे ना, एन्जॉय करण्यासाठी एवढं चालतंच. चल चल तू चल. हा हा काढतो व्हिडिओ काढतो, हात लाव, म्हणजे डायरेक्ट पायथ्याशी पोचू डायरेक्ट. पॉडकास्ट चालू करूया आपण. कैसा लग रहा है, कैसा लग रहा है?
अभी तो स्टार्टिंग है.
और फटने बाकी है.
हाँ,
काहीतरी एक्सप्रेशन दे.
नो कमेंट.
थकलेल्याचे एक्सप्रेशन दे, थकलेल्याचे. हा चल, तर तुम्ही स्क्विड गेम बघितलं, स्क्विड गेम बघितलं असेल तर एक प्लेअर डाऊन झालेला आहे. जाम जाम चढ नाही अमोल, हे तर हरिश्चंद्र सारखं चढलंय. मला वाटतं आपला आपला एक प्लेअर जातोय खाली आता.
ए कुठे गेले हे लोक?
चल चल चल, आता थांबू नकोस. मागच्या दोन थांबलेत खाली
मागचे तर एलिमिनेशन झाले.
एलिमिनेशनच्या कगारवरती. पाऊस थोडा नसल्यामुळे थोडी ह्युमिडिटी वाढली, बाकी चिल वातावरण आहे. एवढं तर आपण करतोच नेहमी. धुकं बघ आता, सो फार सो गुड. आता चढतो पटापट, टॉप एंड दाखवतो तुम्हाला. म्हणजे चढण्यात काय असं हे नाही, सिनेमॅटिक सिनेमॅटिक्स सिनेमॅटिक्सच एन्जॉय करा, कारण की मला दम लागतो बोलताना.
Hey, pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away. I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna.
Is a main character.
Himanshu मला गाईड करतोय कसं जायचंय. पाठी प्रशांत आणि अमोल आहेत. आणि अमोल, तुला तुला भिजायचं होतं ना, जा भिज, मर जा तिकडे, जा पोहत ये लवकर.
पाणी नाही म्हणून बरं वाटतंय, पाणी असलं तर वाट लागली असती,
हम्म.
म्हणजे क्रॉस करताना भीती वाटली असती आपल्याला.
भीती तर आत्ता पण वाटते.
हिमांशूची हिमांशूची पावलं पुढे जात नाही हलून रे, हा बांध पडला ना. हे बघ हे बघ हे बघ,
काम कर हिमांशू, बोल तुझ्या पकडलं.
खेकडा पकडला, खेकडा पकडला, दाखवतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. चल चल चल, हे बघ, हे बघ प्रशांत, हे बघ.
हम्म. तू तुला चावत का नाही?
अरे बारके असतात रे, यांना काय चावणं वगैरे कळत नाही, यांना अजून दाता दाता नाही आले.
अच्छा. काय?
तर फर्स्ट चेक पॉईंट आम्ही थांबलेलो. फर्स्ट चेक पॉईंट पासून असा व्ह्यू येतो, थांबून दाखवतो. दिसणार नाही काही, पण ह्याच्या डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली. दोन मित्र खाली थांबलेत. सेकंड चेक पॉईंट आहे आणि थर्ड चेक पॉईंटला डायरेक्टली आपण शिखरावरती असू. आता सेकंड चेक पॉईंट पासून, फर्स्ट चेक पॉईंटपासून डायरेक्टली चढाई बघा तुम्ही.
ओंकार,
हा हे बघा, डायरेक्ट अशी खडी चढाई एकदम. आता मी तिकडे जाऊ गेलो ना की तुम्हाला.
मला पण कोलॅबोरेटर ऍड कर.
तर आता सेकंड पॅच कंप्लीट झाला आहे, तिसरा पॅच सुरू आहे. तिसऱ्या पॅचमध्ये डिफरन्स एवढाच की हा समोरच एवढाच डिफरन्स की हा थोडा प्लॅटो एरिया आहे, पण पुढे आम्हाला माहिती नाही की कसं आहे ते, पण बघू कसं आहे ते.
समोरच ना.
पण मगासपेक्षा तरी स्टीप कमी आहे आणि चालता येत आहे. तो तर एक तीस चौथा जो आमच्यात बंद आहे तो त्याने गिवअपच केला फुल, तरी पण त्याला नेतो आम्ही कसं तो कसं बसं कसं बसं करून पुढे चालतो बिचारा. व्ह्यू बघा तुम्ही, मगाशी मगाशी दुखत होतंच, पण आता फुल सिनेमॅटिक वाटतं, एकदम खतरनाक वाला सिनेमॅटिक वाटतंय. तर आता सेकंड पॅच ऑलमोस्ट कंप्लीट होत चाललं आहे. असं वाटत होतं की तो जरा असा स्ट्रेट असेल, पण नाही, थोडी चढा नाही. तो हिमांशू आमच्यातला तो खूप दम खातोय, पण ठीक आहे, पूर्ण ग्रुपने एकत्र जायला पाहिजे म्हणून त्याच्यावर आम्ही हळूहळू हळूहळू करतोय. वातावरण खूप निवांत आहे. आज सुट्टी असल्यामुळे, म्हणजे पंधरा ऑगस्ट आहे, तरी मला वाटलेलं की लोकं येतील थोडंसं ट्रॅक वगैरे करायला, पण नाही, लकीली एवढी माणसं नाही आहेत, दिसत आहेत पण कोच आहे, तशी गर्दी वगैरे नाही. वरचा पॉईंट कसा आहे अजून मला माहिती नाही. आणि इकडचं ना मेन गोष्ट कशी आहे मी तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही जी गवत गवत आहे ना, गवत या हाईटला आहेत, या हाईटला म्हणून काय कळत वाटतं की समोर पाटी वगैरे बाजूला काय आहे काय कळायला नाही. एक फक्त एक अशी वाट आहे बघा, तुम्ही बघू शकता, अशी एक वाट आहे, दोन्ही बाजूला गवत आहेत, तर जेणेकरून काय होतं की अंदाज येत नाही आणि म्हणून जरा हळूहळू जायला लागतं. आणि प्लस पूर्ण असं स्टीप आहे, थोडंसं स्टीप म्हणून थोडं कॅरी करून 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 घ्यावं लागते. तुम्हाला I hope तुम्हाला अजूनपर्यंत हा ब्लॉग आवडला असेल तर पुढे पण कंटिन्यू करा. मी वरती पोचतोय लगेच तुम्हाला भेटतो.
Hey, pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away. I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna be with you. I just wanna be with you.
तर आता ऑलमोस्ट तिसरा पॅच संपत आला आहे. लास्ट पॅचचा झेंडा आम्हाला सांगितलं, झेंडा आम्हाला बघायचा. झेंडा इथून तीस मिनिटावरती आहे, पण हा काय हा केलाय ना, रायगड केलाय. काय बोलतोय, रायगड सोपं नाही, इथं काहीच नाही रायगड समोर.
काय बोलतो?
रायगड डेंजर आहे भाई. ती आम्हाला तीन तास लागलेले, मला तीन तास लागलेले जटा यायला.
कसं कसं पण तीन चार तास लागले पण पायऱ्या असतील.
ॲक्च्युली लास्ट एक जो पॅच आहे ना तो थोडा काय आलं, सरळ सर सरळ सर लास्ट पॅच आहे तो जरा थोडा कठीण आहे, म्हणूनच इकडचा जरा असा म्हणतात लोक इकडे थोडेफार गेलेली आहेत माणसं इकडून. तुम्ही येत असाल तर बिगनर नसा असाल तर नका तुम्ही येऊ, तरी पण तुमच्या अंगात चूल असेल तर तुम्ही या. लास्ट स्टेपच करतोय अजून, लास्ट पॅच करतोय, सॉरी लास्ट पॅच झाला. म्हणजे हा कसा आहे, राईट साईडला तर झाडं आहेत आणि लेफ्ट साईडला आहे ते पूर्ण डायरेक्टली ओपन आहे. ब- बघा इकडून इकडून ओपन आहे, म्हणजे फक्त हे असं दिसलेलं आहे पॅच आणि खाली काहीच नाही, म्हणून थोडं हळूहळू जायला जायला लागतंय. आता हलका हलका पाऊस सुरू झाला, हलका हलका थोडं कमी चला चला चला.
कन्फ्युजन जायचं थोडं.
असे स्टीप पॅच असतात ना ते शॉर्टकट आहे येताना. चला तर आपण मार्क बघ, मार्क खाली मार्क पुढे असेल बघ. चल आता हलका हलका पाऊस सुरू झाला आहे बघ, दिसेल हे बघा, हलका हलका पाऊस सुरू झाला आहे. रेनकोट घालू की नको बघू आता, डिसाईड करतो मी, बॅगेत आहे. आणि अमोल जो होता तो पुढे पोचला, त्याला थोडा वेळ पाठवला मी, ह्याला थांबवलं. बाकी एक नंबर अजून चालूच आहे. तर लास्ट पॅच आम्ही पोचलो आहे, थर्ड पॅच कंप्लीट होण्याच्या कगारमध्ये आहे. ही सीडी येते, त्या सीडीच्या नंतर झेंडा येतो असं मला बोललेत, आणि झेंड्यानंतर तुमचा ट्रॅक कंप्लीट. थोडं सावकाशच या. त्याच्यानंतर डायरेक्टली आता ए, प्रशांत थांबू नको, चल आता थांब, चल चल चल. जंगल सफारी में आपका स्वागत है.
वाटलं तर
ए फ्रुटी निकाली, फ्रुटी निकाली,
फ्रुटी दो भाई, थोडा थोडा.
फ्रुटी तो पोचले लवकरच. इथून थोडंसं फक्त इथून असा एरिया आहे, धुक्यामध्ये काय दिसत नाही, पण चाललंय आपला प्रयत्न, हळूहळू जातोय. धुकं बघा काय फक्त एका साईडला आहे फक्त, खतरनाक रे.
काय फायनली आलोय एंड पॉईंटला. एंड पॉईंट म्हणजे मंदिर आहे एक, तिथून आम्ही आराम करू. प्रशांत इकडे ना, इकडे ना, एंड पॉईंट आहे. तर अशा प्रकारे शेवटी आम्हाला फायनली आम्हाला भेटलेला आहे. पुढे जाऊ. ॲक्च्युली म्हणतात इकडे महादरवाजा होता, म्हणजे महादरवाजा म्हणजे इथून एंट्री होती गडाची, तर तो तुटला आहे पण प्रकारे. हे बघा, हा महादरवाजा होता आणि इथून एंट्री होती. म्हणजे मावळे लोक, महाराज लोक इथून यायचे एंट्रीला आणि इथून असे जायचे. जो आता आम्ही ट्रेक केला प्लॅन, म्हणजे जिकडून आलो ती गोष्ट ती वेगळी वाट आहे आणि ही वाट आहे ना इथून एंट्री होती. म्हणजे विचार करा, आता आता ती तुटली आहे, तुम्हाला दाखवतो मी एंट्री कशी आहे ती दाखवतो थांबा. आता बिना चपलाच आहे मी, हळूहळू जातो पाठी, तुम्ही बघा एकदम. आता एक दोन तीन, हे बघा इथून सगळी अशी एंट्री होती. हे बुरुज आहेत आपले आणि इथून आपली खाणी आहेत सगळ्या, ह्या, ह्या सगळ्या खाणी आहेत अशा. हा ॲक्च्युली दरवाजा होता जो की तुटला आहे, म्हणजे आता नाही राहिला आहे आपला, ड्यू टू सम, म्हणजे ते बोलत ना तोडला गेला, आता माहिती नाही तोडला गेला, तोडला गेल्याचेच प्रश्न दिसत आहेत मला. पण हा ॲक्च्युली इथून एंट्री होती, इथून आपण माहुली गडाकडे जायचो आणि पुढून असा गड सुरू व्हायचा. पण आता आम्ही आलो तो दुसऱ्या ह्या वाटेने अशी इकडून असून आलो आणि पाठून म्हणजे गडाच्या पाठून साईड पाटल्या साईडून आलो. आणि ही बुरुज आहे. आता आम्ही इथून इथे इथे बसलो होतो, जो टाइमलॅप्स तुम्ही बघितला तो इथून होता. बस इथून म्हणजे हा असाच गड आहे तुटलेला बोलू शकतो आपण, पण बोलतात ना एक, एक आठवण म्हणून आपण बघू शकतो महाराजांकडे की असे गड किल्ले किल्ले आहेत. तर अशा पद्धतीने आमचा ब्लॉग आणि ट्रेक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. टाइम टाइमलेस एन्जॉय केले असतील. तर इथूनच तुम्हाला टाटा बाय बाय. पुढच्या भेटूया भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर we don't make vlogs, we make memories.
Only only memories.
Bye bye.